सध्या स्टार प्रवाहवर चालू असलेली मालिका लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये सध्या नवीनच एक ट्विस्ट आला आहे. कला अद्वैतने एकमेकांच्या संमतीने पुन्हा एकदा लग्नाचा घाट घातला होता आणि त्यापूर्वीच कलाचा अपघात होतो. त्यावेळी तिला वाचवण्यासाठी सुकन्या या पात्राची एंट्री होते, पण यामुळे कला हिची एक्झिट दाखवली आहे. कला हे पात्र अभिनेत्री ईशा केसकर साकारत होती, पण तिने आता या मालिकेतून एक्झिट घेतली आहे. नवीन प्रोमो आला आहे, त्यामध्ये कला वारली आहे आणि तिकडे सुकन्यालाही तिचं हार्ट दिलं आहे आणि तिला आता कलाच्या फॅमिलीला भेटायचं आहे असा ट्रॅक चालू केला आहे. नवीन प्रोमोमुळे मालिकेचे चाहते नाराज झाले आहेत. काही लोकांनी आम्हाला ही मालिका बघण्यात आता इंटरेस्ट नाही असं म्हटलं आहे, तर काहींनी मालिकेचा टी आर पी अजून कमी होईल असं म्हटलं आहे. या मालिकेत आपल्याला कलाच्या म्हणजेच ईशा केसकरच्या जागी सुकन्याच्या भूमिकेत अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर झळकणार आहे असं दिसत आहे. पण अद्वैत आणि कला यांची लव्ह स्टोरी पूर्ण न झाल्यामुळे चाहते नाराज झाले आहेत. नक्षत्राचा प्रवास मालिकेंपासून ते मोठ्या पडद्यापर्यंत गेला आहे. माझी या माहेरामधील पल्लवी, लेक माझी लाडकीमधील सानिका, सूर राहुदेमधील आरोही, चंद्र आहे साक्षीलामधील सुमन काळे या भूमिका प्रेक्षकांना खूप आवडल्या. फत्ते शिकस्तमधील बहु बेगम, प्रीतममधील सुवर्णा, तसंच सापळा, मुक्ताई आणि अलीकडेच आलेला all is well all is वेलमधील तिची भूमिका आणि या भूमिकांमुळे चित्रपटसृष्टीमध्ये तिचे एक वेगळं स्थान आहे. तर या मालिकेमधील आता हा ट्विस्ट तुम्हाला आवडलेला आहे का हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.